टोमॅटोच्या शेतात सोडल्या मेंढ्या, कोसळलेल्या दरामुळे टोमॅटोचा शेतातच लाल चिखल. गेल्या तीन ते चार महिन्यांपासून टोमॅटोच्या दरात मोठी घसरण झाली असून टोमॅटो उत्पादक शेतकरी हवालदिल झाला असून उत्पन्न खर्चही निघत नसल्यामुळं तळवाडे दिगरसह परिसरातील नागरिकांना आता शेतात मेंढ्या सोडल्या आहेत. तर टोमॅटो बाजारापर्यंत नेण्यासाठी गाडी भाडेसुद्धा खिशातून भरण्याची वेळ टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांवर आली असून उन्हातान्हात काबाड कष्ट करून पिकवलेला माल विक्रीसाठी नेल्यावर आपल्याच खिशातून भाडे भरावं लागत आहे. त्यामुळे टोमॅटो उत्पादक शेतकरी हवालदिल झाला असून टोमॅटो आता तीन ते चार रुपये किलो इतका घसरल्यानं टोमॅटो उत्पादक शेतकरी देशोधडीला लागला असून उभ्या पिकात जनावर सोडण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे. टोमॅटो पिकासाठी एकरी एक लाख ते सव्वा लाख रुपये खर्च करून हातात एक रुपया पण पडत नसून उलट घरातून पैसे घालण्याची वेळ उत्पादक शेतकरी वर्गावर आलेली आहे. टोमॅटोसाठी शेतीची मशागत, ठिबक, मल्चिंग पेपर, खत, औषध, मंडपासाठी तार, बांबू, सुतळी, बांधणी, तोडणी, काढणी, मजुरी आदी खर्चाचा विचार केला तर एकरी लाख रुपये खर्च करूनही हातात मात्र कोऱ्या पावत्या पडत असून शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे. शेतकऱ्याचा माल शेतात तयार झाल्यावर व्या- सुद्धा तो व्यापारी वर्ग बाजारात आणण्यासाठी तोडणी, क्रेट भरणे, वाहतूक या सर्व बाबींचा खर्च शेतकऱ्यास करावा लागतो. त्यामुळे उत्पादनासाठी लागलेला खर्च व उत्पादनानंतर येणारा खर्च याची गोळाबेरीज केली तर आजच्या भावात उत्पादक शेतकऱ्यास टोमॅटो पीक परवडत नसून पुढील महिन्यात बाजारभाव वाढतील अशा आशेवर शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात लागवड केली असून दर महिन्याला बाजारभाव तोच असून ऐन उन्हाळ्याच्या तोंडावर कवडीमोल दरात विक्रीला कंटाळून शेतकऱ्यांनी आपल्या शेतात जनावरे सोडण्याचा निर्णय घेतलाय. प्रतिनिधी रोशन भामरे, तळेवाडे, दिगर.